महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा 65वा वाढदिवस साजरा होतोय. 35 वर्षे राजकारणात सक्रिय राहून विविध कार्यकारी सोसायटी, दूध संस्था, सहकारी कारखाने ते स्थानिक स्वराज्य संस्था, आमदार खासदारांपर्यंत 35 वर्षाचा राजकीय प्रवास दादांनी अनुभवलाय. महाराष्ट्राच्या जडणघडणीत अजितदादांचा मोठा सहभाग राहिला. अजितदादाच्या वाढदिवसाचे औचित्य साधत बोरी बुद्रुक येथील पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या संभाजी विद्यालयाने चित्रकला प्रदर्शन व रांगोळी प्रदर्शनाचे आयोजन केले होते. इयत्ता 5वी ते 10वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग नोंदवला. अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त वृक्ष लागवड करत अजितदादांचा वाढदिवस साजरा केला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने ग्रामपंचायत सदस्य अश्विनी कोरडे, शालेय व्यवस्थापन कमिटी अध्यक्ष प्रवीण जाधव, ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष ज्ञानेश्वर जाधव, सचिव अशोक कोरडे, विविध कार्यकारी सोसायटीचे माजी चेअरमन सतीश जाधव, निलेश कोरडे, विजय शिंदे, सुनील जाधव, दीपाली जाधव, शीतल जाधव, जगताप मॅडम, विद्यार्थी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बोराडे सर यांनी केले असून उपस्थितांचे आभार विद्यालयाच्या मुख्याध्यापिका झेंजाड मॅडम यांनी आभार व्यक्त केले. न्यूज रिपोर्टर अशोक कोरडे, आज 24 तास, बोरी बुद्रुक.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.